नमस्कार मित्रांनो, तर बघा जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीससाठीची बघा जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तर त्या त्यामध्ये भरली जाणारी जी पदं आहेत आपण इथं पदं पाहू शकता. तर stenographer grade three, junior clerk, peon, हमाल हे जे पदं भरली गेली होती तर त्यासाठीचे महत्त्वाचे अपडेट आहे. तर इथं तुमचे जे हॉल तिकीट आहे तर परीक्षेसंदर्भातील ते तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत, ते उपलब्ध झालेले आहेत. तर बघा तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिलेली आहे, कंपनीने जी लिंक दिलेली आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी ती लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवरती पण ही लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर बघा इथं तुम्ही पाहू शकता जे आपले अर्ज केले असतील तुम्ही ज्युनियर क्लर्क, पिऊन, हमाल असेल किंवा स्टेनोग्राफर असेल तर या सर्व पदांचे हॉल तिकीट आलेले आहेत. तुमच्या परीक्षा ज्या आहेत मित्रांनो त्या तुमच्या परीक्षा पाच फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. तर तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर इथं तुम्ही तुमचं जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकू शकता किंवा तुम्हाला ईमेल आला असेल त्यावरती हे दोन्ही पण नंबर, पासवर्ड व रजिस्ट्रेशन नंबर ते दिलेले आहे. तर ईमेल तुम्ही एकदा चेक करून पहा. अर्ज करता वेळी तुम्हाला हा ईमेल आलेला असेल तर तिथून पण तुम्ही घेऊ शकता. आणि हे पासवर्ड टाकायचा आहे, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर इथं जो कॅप्चा तुम्हाला दिसेल तो कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावर इथं खाली क्लिक करायचं आहे. लगेचच तुम्हाला पुढचं जे पेज आहे ते ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही लगेचच ॲक्शन बटनावर क्लिक करून तुमचं हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड असं नाव तुम्हाला दिसेल, लगेच डाउनलोड करून घेऊ शकता. तर त्यानंतर बघा तुम्हाला पासवर्ड जर तुम्ही विसरला असाल तर खाली तुम्हाला तो पण ऑप्शन दिलेला आहे. पासवर्ड विसरला असाल तर तुम्हाला इथं क्लिक करावं लागणार आहे पासवर्ड बदलण्यासाठी. तर बघा अधिक माहिती जर काही असेल तर नक्की तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. तर बघा सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.